दो लेएप लेएप नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो छोटा असो व कितीही मोठा असो तर कोणी शरीर सुटणार नाही त्याची दक्षता आम्ही घेतो आहोत आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत ते तवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेणं रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्स मध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही दाखलेलो आहे त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचं एक मेसेज आपल्या मार्फतीने माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा नाशिक नाशिक न, ना ना ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे मी फार मोठा सरकार आहे मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो हो तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो